कधी तिथली लोक आपल्याकडे आली म्हणून आपण काठी उगारण्याचा प्रयत्न केला नाही. पण अध्यक्ष महोदय, फक्त महाराष्ट्राचा मराठीमध्ये बोर्ड लावला म्हणून येळूर सारख्या गावामध्ये घरातनं बाहेर काढून पुरुषांना, स्त्रियांना, लहान मुलांना पोलिसांनी काट्या लाट्यांनी मारलं. अनेकांचा त्यामध्ये आतापर्यंत आपण जर इतिहास बघितला तर अनेकांनी हौतात्म्य पत्करलेला आहे. आणि प्रकरण न्यायप्रविष्ट असताना अध्यक्ष महोदय, शेजारच्या राज्याकडून मराठी माणसाला, मराठी अस्मितेला अशा पद्धतीची वागणूक मिळणं हे निषेधार्ह आहे. त्यामुळं राज्य शासनाच्या माध्यमातून यावरती काम केलं जावं. अध्यक्ष महोदय, अलीकडच्या काळातली परिस्थिती आपण बघतोय, एसट्यांवरती झेंडे लावले जात आहेत, इथनं गेलेल्या ड्रायव्हरला कन्नड आलंच पाहिजे अशी सक्ती केली जाते. आपण सर्वांनी एका गोष्टीची अध्यक्ष महोदय काळजी घेण्याची आवश्यकता आहे. आपल्या कोल्हापूर, सांगली, सातारा सीमा भागातली अनेक मुलं बेळगावला कॉलेजला आहेत, अनेक मुलं वैद्यकीय क्षेत्रामध्ये कॉलेजला त्या राज्यामध्ये शिकतायत. उद्या त्या राज्यामध्ये महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही याची काळजी महाराष्ट्रातल्या सरकारने घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय, अनेक लोक संघर्ष करतायत. मगाशी माझ्यापूर्वी बोलत असताना काही महोदयांनी, आमदार महोदयांनी बोलत असताना तिथल्या आपल्या सरकारी योजनांचा लाभ आपण त्यांना देतोय असं सांगितलं अध्यक्ष महोदय. पण आज माझ्या मिरज तालुक्यामध्ये असेल, सांगली शहरामध्ये असेल, कर्नाटक भागातले अनेक लोक ट्रीटमेंट घ्यायला येत असतात. कर्नाटकाच्या ट्रीट ज्या सवलती आहेत वैद्यकीयाच्या त्याचे दर जर बघितले तर महाराष्ट्राने सुद्धा कुठेतरी दर सुधारण्याची आवश्यकता, ही दुरुस्ती आरोग्य मंत्रालयाला अध्यक्ष महोदय करायची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपण वेगवेगळ्या पद्धतीचे लाभ देत असताना आज बेळगाव शहरामध्ये ज्यावेळेस संघर्ष चालू आहे त्यावेळेस आपले अनेक तरुण सहकारी तिथं संघर्ष करत असताना तिथल्या कन्नड ज्या संघटना आहेत त्या आपल्या तरुणांना त्रास देण्याचा प्रयत्न करतायत. अध्यक्ष महोदय, माझे सहकारी शुभम शेळके हे तिथे एकीकरण समितीसाठी काम करतायत. आपण पक्षाच्या पलीकडे जाऊन अशा लोकांकडे अध्यक्ष महोदय बघितलं पाहिजे, कारण ते मराठी अस्मिता जपण्याचा प्रयत्न करतायत. एका व्यक्तीला हद्दपार केलं पाहिजे म्हणून अनेक कन्नड संघटना एकत्र येत आहेत, त्या व्यक्तीला हद्दपार केलं पाहिजे म्हणून रास्ता रोको करतायत. अध्यक्ष महोदय, तुमच्या माध्यमातून माझी राज्य सरकारला विनंती आहे की एका व्यक्तीला थांबवण्यासाठी अनेक संघटना जर बेळगाव शहरामध्ये येत असतील तर अशा तरुणाला ज्यानं मराठी अस्मिता जपण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याला संरक्षण देण्याची भूमिका या राज्य सरकारने अध्यक्ष महोदय घेण्याची आवश्यकता आहे. अन्यथा ही जर माणसं दाबली गेली तर उद्या मराठी भाषा त्या परिसरामध्ये टिकली पाहिजे म्हणून अध्यक्ष महोदय कुणीही उभा राहिलेला आपल्याला बघायला मिळणार नाही, अशी परिस्थिती येत्या काळामध्ये आपल्याला सर्वांना बघायला मिळेल. त्यामुळं आज या विधान भवनाच्या साक्षीनं आम्ही सांगतो की बेळगाव परिसरामध्ये असेल किंवा सीमा परिसरामध्ये असेल, जे आमचे बांधव लढतायत त्या बांधवांबरोबर खांद्याला खांदा लावून या सदनातला प्रत्येक सदस्य उभा राहील हे आपल्या माध्यमातून मी त्या सर्व लोकांना आश्वासन त्या ठिकाणी देऊ इच्छितो. अध्यक्ष महोदय, परिच्छेद क्रमांक चार प्रमाणे दावोस कराराच्या संदर्भामध्ये राज्यपाल महोदयांनी तिथं सांगितलं पंधरा लाख कोटींची इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रामध्ये आणली गेलेली आहे असं सांगितलं. माजी मुख्यमंत्री असतील त्यांनी दावोसला गेलेले त्यावेळेस साडेतीन लाख कोटींची इन्व्हेस्टमेंट या राज्यामध्ये आणलेली आहे असं आम्हाला सर्वांना सांगितलं. किती नोकऱ्या निर्माण झाल्या, किती उद्योग इथपर्यंत आले, किती उद्योग इथं टिकले. असलेले उद्योग टिकायची परिस्थिती नाही, पण एवढे इन्व्हेस्टमेंट येत आहेत असं आम्ही छाती टोकून सांगतोय. आता करार कराराच्या कागदाला किती महत्व आहे हे मला माहित नाही, पण झालेले करार आज दोन हजार सोळा सतरा मध्ये झालेले जर करार तपासले तर करार झालेल्या कंपन्या आज अखेर महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पोर्टलवर आल्या नाहीत. आणि असं असताना पंधरा लाख कोटींचा करार आणि त्या माध्यमातून आलेल्या कंपन्या अध्यक्ष महोदय कधी येणार आहेत? कागद कुठली आली मला माहित नाही, पण एकच कागद महाराष्ट्र सरकारला मागच्या काळामध्ये आला, ते तिथल्या हॉटेलचं थकवलेल्या बिलाची नोटीस आली, तेवढा एकच कागद तिथनं अध्यक्ष महोदय आला. त्यामुळे अध्यक्ष महोदय हे तपासण्याची आवश्यकता आहे की आपण कुठेतरी उद्योग आणि नोकऱ्या निर्माण करताना शेजारचं राज्य आंध्र प्रदेश असेल किंवा गुजरात असेल यांच्यासारखी वन विंडो सिस्टम निर्माण करण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे. पोर्टलवरती जागा मागितल्यानंतर, सुविधा मागितल्यानंतर किती दिवसात तिथं जागा मिळते, उद्योग चालू होत आहेत हे तपासण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामध्ये आपल्या राज्याच्या माध्यमातून ज्या त्रुट्या आपल्या सर्व सर्वांसमोर निर्माण झालेल्या आहेत त्या त्रुट्या आपण सर्वांनी सुधारण्याची आवश्यकता आहे.
सन्माननीय सदस्य मनोज जामसुतकर.
एवढंच मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणावरती या ठिकाणी मी बोलायला उभा आहे. या ठिकाणी आंध्र प्रदेशात शक्ती कायद्याच्या अंमलबजावणीनंतर महिला अत्याचारांची गुन्हे रोखण्यात त्या राज्याला यश आलं. महाराष्ट्रात त्याच धर्तीवर शक्ती कायदा बनवण्यात आला, परंतु अनेक कारणांमुळे त्याला केंद्राची अंतिम मंजुरी मिळालेली नाही. माननीय राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये महिला सुरक्षेबाबत कुठेही उल्लेख झालेला नाही आहे. या ठिकाणी मी त्या निमित्ताने खेद व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, शिक्षणाच्या मुख्य प्रवाहापासून वंचित असलेल्या मुलांना शिक्षणाची दारे खुली करून देण्यासाठी शाळाबाह्य सर्वेक्षण केले जाते. सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात महामुंबईत तब्बल चाळीस हजाराहून शाळाबाह्य विद्यार्थी असलेले धक्कादायक चित्र समोर आलेलं आहे. त्यानंतर ठाणे आणि पालघर जिल्ह्यात सर्वाधिक शाळा विद्यार्थी शाळाबाह्य विद्यार्थी आहेत. माननीय राज्यपालांच्या अभिभाषणात शाळाबाह्य विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याबाबत या ठिकाणी कोणताही उल्लेख झालेला नाही, त्याचा मी खेद व्यक्त करत आहे.
अध्यक्ष महोदय, शासकीय रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांना दर्जेदार आरोग्य सुविधा, चांगल्या दर्जाची व नामांकित कंपन्यांची औषधे त्या ठिकाणी वेळेवर मिळत नाही आहेत. Dialysis, C T scan, M R I व रक्तचाचण्यांचा अहवाल येणं उशिरा होतं. त्यामुळे गरीब व निर्धन रुग्णांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. योग्य वैद्यकीय सेवा मिळत नाहीत. माननीय राज्यपालांच्या अभिभाषणात गरीब व निर्धन रुग्णांना मोफत व दर्जेदार वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्याबाबत कुठेही उल्लेख झालेला नाही. या ठिकाणी आपल्याला मी सांगू इच्छितो की जेजुरी हे मराठी माणसांच्या आस्थेचं प्रतीक आहे व त्या ठिकाणी येणाऱ्या भक्तजनांसाठी चांगल्या वैद्यकीय सुविधा मिळाव्यात याकरता जेजुरी न्यासाचे श्री खंडोबा मंदिर गड गडकोट आवारात आरोग्यवर्धिनी केंद्र स्थापन करण्यात यावा अशी मागणी या आजच्या माझ्या भाषणातून या ठिकाणी मी व्यक्त करत आहे. अध्यक्ष महोदय, राज्यातील महिला व अल्पवयीन मुलींवर अत्याचारांच्या वाढलेल्या घटनांना अटकाव करण्यासाठी व महिलांना सुरक्षा देण्यासाठी माननीय राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये कुठेही उल्लेख झाला उल्लेख झालेला नाही याचा मी या ठिकाणी खेद व्यक्त करत आहे. या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की मुंबईतील हजारो गिरणी कामगार मिल बंद पडल्यानंतर त्या मिलच्या जागेवरती घरे मिळण्यापासून वंचित आहेत. अशा हजारो गिरणी कामगारांना मुंबईत घरे उपलब्ध करून देण्याबाबत राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये कुठेही उल्लेख झालेला नाहीये. या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की पंतप्रधान प्रधानमंत्री आवास योजना असेल, केंद्र सरकारच्या आणि राज्य शासनाच्या अनेक घरकुल योजना आहेत, याच्या माध्यमातून लाखो घरं बांधली जात आहेत, काही लाखो घरं बांधण्याच्या प्रयत्नात आहेत. परंतु याच राज्य शासनाच्या अखत्यारीत येणारं नगरविकास खात्याच्या मुंबई महानगरपालिकेच्या जमिनीवरती ज्या बी I T चाळी आहेत त्या मुंबईमध्ये अनेक ठिकाणी आहेत आणि या चाळीतील रहिवाशांचा पुनर्विकासाचा प्रश्न अद्यापही प्रलंबित आहे.
पाच जण नाही, आपण अकराला संपवून टाकू. हो.
मी ज्या ठिकाणी लहानाचा मोठा झालो त्या भायखळा विधानसभेतील माझगाव ताडवाडी बी I T चाळीचा प्रकल्प आजही प्रलंबित आहे आणि आजही मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून ज्या ठेकेदाराच्या माध्यमातून तो प्रकल्प राबवला जात आहे त्या ठेकेदाराच्या बाबतीमध्ये मी मागच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री महोदयांकडे मागणी केली होती की त्या ठेकेदाराला नगरविकास खात्याचे अधिकारी असतील, मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी असतील आणि संबंधित रहिवासी लोकप्रतिनिधी यांची एक संयुक्त बैठक मी पुन्हा एकदा मागणी मुख्यमंत्र्यांकडे आपल्या माध्यमातून करत आहे की तातडीने हा प्रकल्प मार्गी लावण्याकरता मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये संयुक्त बैठक आयोजित करावी आणि हे प्रकल्प होत असताना त्या ठिकाणी माहुल या ठिकाणी ज्या विषारू विषारी रहित या ठिकाणी लोकांना गेल्या आठ नऊ वर्षापासून राहायला पाठवलेलं आहे त्या माझ्या माहुलच्या रहिवाशांना तातडीने हा प्रकल्प चालू होत असताना पुन्हा माझगाव या परिसरामध्ये आणण्यात यावं अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी मी आपल्याकडे करत आहे. या ठिकाणी पालघर जिल्ह्याची निर्मिती होऊन दहा वर्ष झाली, परंतु अद्यापही त्या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटल मिळालेलं नाहीये. आजही त्या भागातले बहुतेक रहिवासी आदिवासी त्या कुठल्याही नातेवाईकाला त्यांना ठाणे, नाशिक, मुंबई, गुजरात या ठिकाणी वैद्यकीय उपचारासाठी जात आहेत. अध्यक्ष महोदय, आज आपण पाहत आहोत की प्रत्येकाच्या हाताला काम पाहिजे, बेरोजगारी हटवण्याच्या घोषणा करण्यात येत असतात. दुसरीकडे महाराष्ट्रातील सरकारी नोकऱ्यांमध्ये तब्बल साठ टक्के सेवा घट झालेली आहे. शासनाने राज्यातील विविध विभागातील विविध संवर्गातील रिक्त पदे भरण्याच्या बाबत उल्लेख माननीय राज्यपालांनी कुठेही केलेला नाही. अध्यक्ष महोदय, राज्यात दिवसेंदिवस वाढत असलेलं कुपोषण कमी करण्याबाबत सक्षम उपाययोजना करण्यासाठी यासाठी देखील राज्यपालांनी कुठेही त्या ठिकाणी अभिभाषणात उल्लेख केलेला नाही. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी खेद व्यक्त करतो की मुंबई अरबी समुद्रामध्ये उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा तसेच दादर येथील परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य स्मारकाची कामाच्या बाबतीतली सुरुवात आणि सदर स्मारके त्वरेने उभ्या करण्यासाठी कुठेही सक्षम उपाययोजना करण्याच्या बाबतीत माननीय राज्यपालांनी कुठेही अभिभाषणात उल्लेख केला नाही, याचा मी खेद व्यक्त करतो आणि या ठिकाणी आपण मला बोलायला संधी दिल्याबद्दल आपला आभार मानतो.
सन्माननीय सदस्य संजय उपाध्याय.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद सन्माननीय अध्यक्ष महोदय. माननीय राज्यपाल यांच्या अभिभाषणावर चर्चा करण्यासाठी आपण मला संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, भारतात अनेक राज्य आहेत, परंतु आपले हे एकमेव राज्य आहे ज्याच्या नावातच राष्ट्र आहे. असे हे महाराष्ट्र, या महाराष्ट्राचा, मराठी संस्कृतीचा, मराठी भाषेचा, मराठी मातेचा, मराठी मातीचा आणि अत्यंत प्रेमळ मराठी माणसांचा मला अभिमान आहे. याच महाराष्ट्रातल्या राष्ट्रप्रेमी मतदारांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर निस्सीम प्रेम केल्यावर मला या सभागृहात पाठवलंय. मी माझ्या मतदारसंघातील सर्व रहिवाशांचं ऋणी आहे. अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणात पहिला मुद्दा ज्याच्यात हे शासन छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आणि त्याचा विचार घेऊन चालत आहे असा उल्लेख आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपण दैवत मानतो अशा आपल्या दैवताबद्दल बोलताना अब्बू आझमी सारख्या व्यक्तीला भीती का वाटत नाही? याच्या उलट जर विचार केला तर अब्बू आझमी ज्याला दैवत मानतात त्याच्याबद्दल जर विधान केलं तर सर तन से जुदा ही भाषा बोलली जाते. एवढं बोलून सुद्धा त्यांना लाज वाटत नाही. त्यांनी इतिहासाचं उदाहरण दिलंय. मी या सभागृहात जर असं म्हणेन की त्यांच्या धर्मात पुस्तकात जे लिहिलं आहे त्याचा जर उल्लेख आम्ही करू तर त्याच्यावर त्यांचं काय बोलणं असेल. आणि म्हणून शासनाने नवीन शैक्षणिक धोरण मान्य केलं आहे. या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आपल्या महापुरुषाबद्दल शिकवलं गेलं पाहिजे आणि नवीन पिढी ही राष्ट्रभक्त आणि देशभक्त असेल याची खात्री केली पाहिजे.
अब्बू आझमी सारख्या माणसाला या देशात माफी मिळता कामा नये. महोदय, उल्लेख झाला आहे की महाराष्ट्र परकीय गुंतवणूक पसंतीचं राज्य आहे. याचं एक मोठं कारण.